शिउबाठाचे नेते संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत. लोकसभा उमेदवार चंद्रहार पाटील यांचा ते प्रचार करणार आहेत. जिल्ह्यातील सहा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. शिउबाठाचे नेते संजय राऊत हे सांगली दौऱ्यावर आहेत. लोकसभा उमेदवार चंद्रहार पाटलांचा ते प्रचार करणार आहेत. लोकसभेचे उमेदवार शिउबाठाचे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ संजय राऊत तीन दिवस सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत. चंद्रहार पाटलांचा प्रचार करणार आहेत. तीन दिवस सांगली दौरा, यावेळी ते शिवसेना शिउबाठाच्या कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आता जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची ते भेट घेतील. संजय राऊत यांच्या दौऱ्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडलेले आहेत. दीपक, संजय राऊत सांगली दौऱ्यावर आहेत, कशा प्रकारचा हा त्यांचा दौरा असेल?
नक्कीच सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये संघर्षाची ठिणगी पडलेली आहे. शिवसेनेनं ऑलरेडी हा उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यावर पण जाहीर केल्यानंतर एकाकी हा उमेदवार सांगलीमध्ये पडला होता आणि एकट्यालाच प्रचार करण्याची वेळ या उमेदवारावर आली आणि या पार्श्वभूमीवर आता संजय राऊत हे आजपासून तीन दिवस सांगली जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि सांगली जिल्हा दौऱ्यावर येत असताना ते दिवसभरात व्यापारी असतील, उद्योजक असतील, याच पद्धतीनं शिवसेनेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी असतील यांची ते भेट घेणार आहेत. तीन दिवस उद्धव ठाकरे गटाचे नेते हे संजय राऊत हे जिल्हा दौऱ्यावर असणार आहेत आणि सहा मतदारसंघामध्ये ते वेगवेगळ्या माध्यमातून चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यामुळे पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या या या नेत्यांमध्ये आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. तर अजूनही सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही आहे.
दीपक, आता तीन दिवस हा दौरा असेल तर तीन दिवस कशा प्रकारे ते संवाद साधणार आहेत आणि कुठे कुठे त्यांचा हा दौरा असेल?
नक्कीच साडेदहाच्या सुमारास त्यांचं सांगलीमध्ये आगमन होईल आणि त्यानंतर ते शिवसेनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची पहिल्यांदा बैठक घेतील. त्यानंतर दुपारी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या घरी त्यांची भेट असणार आहे. चार वाजता त्यांची पत्रकार परिषद आहे आणि सायंकाळी गुंठेवारी समितीचा मेळावा आहे आणि रात्री वेगवेगळ्या उद्योजक व्यापारी यांच्याशी त्यांची कुपवाडमध्ये बैठक आहे. असा आजचा त्यांचा दिवसभराचा दौरा आहे आणि अशा पद्धतीनं ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यातील जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या सर्व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून प्रचार करणार आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. वळूयात.